मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी. या योजनेअंतर्गत ज्या पात्र लाभार्थी महिलांचे वडील हयात नाहीत किंवा पती देखील हयात नाहीत किंवा घटस्फोट झालेला आहे, त्या लाभार्थी महिलांची स्वतः ekyc करावे व त्यानंतर त्यांचे पती अथवा वडील यांचे अधिकृत मृत्यू प्रमाणपत्र व घटस्फोट झाला असल्यास तो प्रमाणपत्र किंवा न्यायालयाने आदेश यांची सत्यप्रत संबंधित अंगणवाडी सेविका यांच्याकडे दिनांक 31/12/2025पर्यंत द्यावे. यानंतर या साईटवर जाऊन मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लाभार्थी ekyc प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करा. क्लिक केल्यानंतर सर्व माहिती डिटेल्स भरा. जसं की येथे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेत क्लिक केल्यानंतर लाभार्थी आधार क्रमांक, जो लाभार्थी आहे त्यांची स्वतःचा आधार क्रमांक टाकावा. आधार क्रमांक टाकल्यानंतर कॅपचा जो असेल तो टाकायचा. टाकल्यानंतर मी सहमत आहे असं क्लिक केल्यानंतर तुम्हाला OTP येईल. OTP जो आधार क्रमांक तुम्ही लिंक मोबाईलसोबत केलेला आहे त्यावर OTP येईल आणि ekyc OTP आल्यानंतर OTP टाकायचं आहे आणि सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर तुम्हाला एक ओपन टॅब ओपन तयार होईल. जसं की आता तुम्ही OTP टाकलेला आहे, ठीक आहे. त्यानंतर आणि ह्या OTPसाठी तुम्हाला वेळ लागू शकतो. आता OTP टाकल्यानंतर बघा, वडिलांचा किंवा पतीचा आधार क्रमांक आणि हे कॅपचा हा तुम्हाला टाकायचं नाही, कारण आधीच माहिती तुम्हाला द्यायची आहे. कारण की असं GR आलेलं आहे, GRमध्ये जे सांगितलेलं आहे त्याप्रमाणे तुम्ही करायचं आहे, ठीक आहे. हे आधी KYC झाल्यानंतर तुम्ही जो पण अंगणवाडी सेविका असेल ना त्यांच्याकडे जाऊन तुम्ही जो अगोदर मी सांगितलेले, जसं की त्यांचं वडील हयात नसेल किंवा पती हयात नसेल किंवा घटस्फोट झाला असेल, त्यांनी ही माहिती डिटेल भरावी. हां, आणि सर्व डिटेल भरल्यानंतर तुम्हाला सर्व KYC होऊन जाईल. धन्यवाद आणि चॅनल सबस्क्राईब करा. Thank you so much.